सध्या कपिल पाटील कोणाकोणाची भेट घेतात? तुम्ही तुम्ही खास कल्याणचे सर्व पत्रकार बंधूंना मी एक गोष्ट आवर्जून विचारेल, दोन हजार चौदा निवडणूक, दोन हजार एकोणीस निवडणूक, कधी कपिल पाटील कुठल्या बिल्डिंगमध्ये कुठल्या मोहल्ल्यात गेले होते का प्रचाराला, हे मला सांगा. गेले होते का? नाही गेले. आज प्रत्येक बिल्डिंगमध्ये प्रत्येक रस्त्यावर कपिल पाटील दिसतात. याचं सगळं श्रेय या मतदारांचं आहे, ज्यांनी कपिल पाटीलला दोन वेळा संधी दिली आणि आता तिसऱ्या वेळेसाठी रस्त्यावर आणलेलं आहे.
निवडणूक आली की अशा प्रकारच्या घटना होत राहतात. आणि आमच्या सचिन पोटे साहेबांनी सांगितलं की जेव्हा एकदम कारण निवडणूक आली तर जोराचा वारा चालू होतो, सुसाट्याचा वारा चालू होतो आणि त्याच्यामुळं पालापाचोळा उडून जातो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी होणार आहे, त्यात काही नवीन नाही. परंतु जरी त्या शिवसेनेतून गेल्या, कारण आपण पाहिलं असेल एवढं मोठं खिंडार पडल्यानंतर शिवसेनेला फरक नाही पडला. आज संपूर्ण महाराष्ट्रात उद्धव साहेबांची लाट पाहिली असेल आपण, महाविकास आघाडीची आपण लाट पाहिली असेल, पवार साहेबांची पाहिली असेल. म्हणजे या फुटाफुटीच्या राजकारणात पक्ष गेला, सिम्बॉल गेला, त्यानंतरही महाविकास आघाडी एवढी स्ट्रॉंगली उभी आहे की आज आपलाच रिपोर्ट आहे की या अठ्ठेचाळीसमधून कमीत कमी अठ्ठावीस जागा या महाविकास आघाडीच्या आहेत. नाही बघा, आता तो अंतर्गत विषय आहे, ते गेल्यानंतर साहजिकच आहे पक्षांतर्गत नाराजी असतो, परंतु नाराजीचा फटका पडतो असं नाही आणि मला वाटतही नाही की त्याच्यात काही जास्त फटका पडेल असं.